नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, पुण्याचे सुप्रसिद्ध पायगुडे बंधू snack idli and snack centre यांच्या दुकानाचं उद्घाटन होतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, यातल्या उद्घाटनाचा पूर्ण व्हिडिओ आपण काढून ठेवलेला आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी इंडियातल्या सर्व फेमस हॉटेल आणि सर्वांच्या पण व्हिडिओ रेकॉर्ड करून ग्रुपला टाकणार आहे मित्रांनो. मित्रांनो हे बघू शकता मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकता. आज त्यांचा किती जोरदार सेलिब्रेशन केलं मित्रांनो. दोन दिवस, सहा आणि सात ऑगस्ट, दोन दिवस फ्री होता मित्रांनो. पूर्ण इडली एक रुपयाला इडली, चहा एक रुपयाला आणि बाकी पण आयटम सर्व एक रुपयाला होते मित्रांनो. खूप अशी भयानक गर्दी होती मित्रांनो. तुम्ही इडली बघ-, बघू शकता मित्रांनो, ही इडलीचे प्राईस यांची रेट आहे. हा रेट बोर्ड आहे मित्रांनो यांचा. खूप असा सुंदर असा डेकोरेशन केला आहे मित्रांनो. आणि ही इडली आणि ही इडली बघा मित्रांनो, त्या दिवशी खाण्यासाठी एवढी झुंबड लागली होती मित्रांनो की त्यांना द्यायला सुधरत नव्हता. तरी पाच चार पाच हजार तर इडल्या पूर्ण सर्व झाल्या असतील मित्रांनो. त्यांच्या प्लेटवर प्लेट, प्लेटवर प्लेट सर्व बनवत होते मित्रांनो ते. खूप असा खाण्यासाठी गर्दी होती मित्रांनो त्या दिवशी. आता हे त्या ताईंनी बनवून आम्हाला दिलेले आहे सांबार, इडली सांबार, त्याच्यात चटणी ते सर्व देत होते. ते बघू शकता मित्रांनो. आणि हाय क्वालिटी आहे, क्वालिटी काही मेंटेन नाही केली मित्रांनो, हाय क्वालिटी आहे. हे आमचे मित्र आहेत सोबत खातानी. त्यांचा शॉप हा लोकमान्य नगर पुणे नवी पेठला आहे मित्रांनो. तुम्ही आल्यास व्हिजिट द्या नक्कीच. खूप बघू शकता मित्रांनो तुम्ही इडलीची क्वालिटी किती भारी आहे. आणि त्याच्यासोबतच चाय, एक रुपयात चाय होता मित्रांनो. महाराष्ट्र चाय म्हणून त्यांनी एक नाव दिलेलं आहे चायला. एवढी भारी चाय आहे मित्रांनो. यांचा बनवण्याची टेक्निक बघू शकता मित्रांनो तुम्ही. सुप्रसिद्ध असा चाय आहे, महाराष्ट्र चाय चाय म्हणून यांचा फेमस आहे.
मला चाय तर घेऊ दे. पहिले चाय पिया तुम्ही, दोन घेऊ
एक रुपयाला, तो पण एक रुपयाला चाय होता मित्रांनो. चाय पिण्यासाठी पण अशी खूप भयानक गर्दी जमलेली होती.
भाऊ, दोन घे.
आपली मित्र परिवार M P S C U P S सीचे हे मुलं असतात आपले पुण्याचे, सदाशिव पेठेत, नवी पेठेत.
कालच म्हटलं.
ते बघू शकता मित्रांनो तुम्ही गर्दी, हे गर्दी बघा, हे भयानक अशी गर्दी जमलेली होती मित्रांनो. हा त्यांचा डेकोरेशन आणि खाण्याची व्हिडिओ आपण दाखवतो तुम्हाला. तुम्ही पुण्याला आला तर नक्की व्हिजिट करा मित्रांनो ह्या शॉपला. त्यांच्या पायगुडे बंधू म्हणून पुण्याचे फेमस फेमस असे शॉप आहे हा. त्यांची आणखी पुण्यात शॉप आहेत. ही इडली फक्त दहा रुपयाला मित्रांनो. आणि बाकी पण आयटम आहे ते जास्त स्वस्तच आहेत, काही महाग नाही. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा पूर्ण परवडण्याजोगता आणि अतिशय चांगले उत्कृष्ट चविष्ट पदार्थ आपल्याला इथे उपलब्ध आहेत मित्रांनो. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.
गर्दी काय म्हणणार.